हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? आणि मस्त राहण्यासाठी आणि मस्त दिसण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला हा सगळ्यांना नक्की आवडेल. आता आपण विचार करू 50शी किंवा 60 नंतरचं आयुष्य किंवा 50शी किंवा 60 नंतर आपण थोडंसं आपलं स्किन डल व्हायला लागते किंवा आपण थकायला लागतो किंवा असं काहीतरी व्हायला लागतं. तर मग त्याच्यासाठी आपण टवटवीत दिसण्यासाठी, आपला चेहरा चांगला राहण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आम्हाला ब्युटी कोर्स जो होता आमचा, त्याच्यामध्ये आम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. आम्हाला ह्याला होता अभ्यासक्रम होता तो, त्याच्यामध्ये पर्सनल ग्रूमिंग म्हणून हा एक विषय होता. तर आपण नेहमी स्वतःची पण काळजी कशी घ्यावी याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्वतःची काळजी घेण्यासाठी पहिलं म्हणजे मी तुम्हाला सांगेन की तुमचं आरोग्य चांगलं असायला पाहिजे. कारण जरी वरतून कितीही आपण हे केलं तरी जर आपलं आरोग्य चांगलं नसेल किंवा आपण आतून जर आपण चांगले नसू तर मग त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून पहिलं म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं असायला पाहिजे. मग आरोग्य चांगलं असण्यासाठी तुम्ही काय कराल? आरोग्य चांगलं असण्यासाठी तुम्हाला तुमचं खाणंपिणं चांगलं ठेवायला पाहिजे. तुमच्या आहारात सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या हे सगळं असायलाच पाहिजे. नॉनव्हेज खात असाल तर फिश, नॉनव्हेज ते पण तुम्ही खाऊ शकता, पण फार मसालेदार खाऊ नका. कारण एकदा आपलं वय वाढलं ना की तेवढं मसालेदार आपल्या शरीराला सहन होत नाही. त्यामुळे खाऊ शकता पण तुम्ही मसालेदार खाऊ नका. आणि दुसरं म्हणजे फळं खायला पाहिजेत. ज्यूस घेण्यापेक्षा फळं खाल्लेली केव्हाही चांगली. तुम्हाला फळं खाल्ली पाहिजेत. तुम्हाला म्हणजे ह्याचं सरबत, आता सरबतं म्हणाल तर कुठची म्हणाल तर ह्याचं सरबत असतं, कोकम सरबत. कोकम सरबत हे उन्हाळ्याच्या दिवसात पित्तासाठी म्हणजे ॲसिडिटी वगैरे होते त्याच्यासाठी खूप चांगलं आहे. तर कोकम सरबत ना नेहमी बाजारातनं विकत नाही आणायचं. कोकम आगळ मिळतं, ते आगळ घ्यायचं. आगळ तुम्हाला किती 1 चमचा 2 चमचा टाकायचे तेवढं टाकायचं. थोडंसं मीठ टाकायचं किंवा मीठ बहुतेक आगळमध्ये असतं ते चाखून बघा. आणि तुम्हाला पाहिजे तेवढीच साखर टाकायची त्याच्यामध्ये, कारण बाहेरचं सरबत आहे ना खूप गोड असतं. त्यामुळे थोडी जेवढी पाहिजे तेवढी साखर टाकायची, थोडीशी जिऱ्याची पावडर टाकायची आणि असं हे सरबत तुम्ही घेऊन बघा, तुमची खरंच ॲसिडिटी कमी होईल. म्हणजे तुम्हाला हे सरबत घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला ना पाणी व्यवस्थित प्यायला पाहिजे. पाणी जर तुम्ही व्यवस्थित प्यायलात म्हणजे दिवसाला एरवीसुद्धा आपल्याला 8 ते 10 ग्लास पाणी लागतं, पण उन्हाळ्याच्या दिवसात थोडंसं जास्त लागतं. तर कारण आपल्याला घाम येतो ना, त्या घामावाटे आपलं सगळं पाणी शरीरातनं निघून जातं. त्यामुळे थोडं पाणी जास्त प्या. आणि सतत अर्धा अर्धा तासांनी किंवा काय एक तासांनी वगैरे असं एक ग्लास, जर एक ग्लास जात नसेल तर अर्धा ग्लास, अर्ध्या अर्ध्या तासाने अर्धा ग्लास पाणी प्या, असं करा. तर तुम्ही पाणी प्या किंवा तुम्ही जर काही काम करायला बसलेला असाल तर तिथे एक पाण्याची तुमची बाटली ठेवा, म्हणजे तुम्हाला आठवण राहील आणि थोड्या थोड्या वेळाने तुम्ही पाणी पीत जा. पाणी प्यायल्याने काय होतं, त्वचा हायड्रेट राहते, म्हणजे ओलावा राहतो त्वचेमध्ये, असा निस्तेज दिसत नाही. एक तर पहिलं म्हणजे आजकाल एसीमध्ये बसता तुम्ही, एसीमध्ये कामं असतात किंवा घरी असलात तरी रात्रीचा आपण एसी लावतो. त्या एसीमुळे काय होतं की त्वचा आपली रुक्ष व्हायला सुरुवात होते, म्हणजे ड्राय पडायला सुरुवात होते. तेवढ्यासाठी तुम्हाला पाणी हे भरपूर प्यायलंच पाहिजे. म्हणजे तुम्ही आहार तुमचा चांगला असायला पाहिजे, तुम्ही पाणी प्यायलं पाहिजे. सरबतांपैकी बाहेरचं सरबत पिऊ नका, आवळा सरबत प्या. आवळा सरबतसुद्धा तुम्ही सकाळी सकाळी पिऊ शकता. एक आवळा सीझन असेल तेव्हा एक आवळा घेतला, आवळा फोडून त्यातली बी काढायची, त्याचे तुकडे करायचे, मिक्सरला घालायचं, पाणी घालायचं आणि त्याचं सरबत करायचं. तर आवळा सरबत घ्या, कोकम सरबत घ्या, लिंबू सरबत घ्या, पण ह्याच्यात साखर प्रमाणात टाका. तर असे तुम्ही सरबतं घेऊ शकता, म्हणजे तुमची त्वचा हायड्रेट राहील आणि म्हणजे डिहायड्रेट होणार नाही. त्यानंतर मग हे झालं की मग तुम्हाला झोप व्यवस्थित पाहिजे. म्हणजे झोप व्यवस्थित पाहिजे म्हणजे एकदा तुम्ही 50-60 नंतर तुम्हाला दुपारी कंपल्सरी थोडा वेळ आराम पाहिजे. थोडा वेळ म्हणजे किती, एक 10-15 मिनटं डोळा लागला इतपत ठीक आहे, पण अगदी 1-1 2-2 तास झोपले असं नाही करायचं, कारण त्यामुळे खूप आळस येतो अंगामध्ये. कारण साधारण 50-60 नंतर रिटायरमेंटनंतर वगैरे काय होतं, आपल्याला आपली थोडी कंबर आहे ना दुखायला लागते, किंवा जर दुपारी थोडा आराम केला ना की मग आपल्याला बरं वाटतं. त्यामुळे थोडंसं एक कमरेला छान वाटावं इतका आराम करायचा, थोडं पडायचं अर्धा तास वगैरे आणि उठायचं, आणि तर तुम्ही फ्रेश राहाल. बघा तुम्ही असं करायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक्सरसाइज केलीच पाहिजे. एक्सरसाइज केली पाहिजे म्हणजे कसं की सकाळी तुम्हाला कंपल्सरी मेडिटेशन केलं पाहिजे, ध्यानधारणा केली पाहिजे. आणि ध्यानधारणा म्हणजे काय, मेडिटेशन आणि ध्यानधारणा एकच आहे. तुम्ही सकाळी लवकर म्हणतात ना ब्रह्ममुहूर्त, त्यावेळेला उठलं पाहिजे. म्हणजे सूर्योदयाच्या आधी 1 ते 1.5 तास. मग जर सूर्योदय 6ला 6:30ला होणार असेल तर कमीत कमी तुम्ही 5-5:30ला तरी उठलं पाहिजे. उठून त्यावेळेला शांतता असते, त्यावेळेला तुम्ही ध्यानाला बसा, मेडिटेशन करा, नंतर तुम्ही नामस्मरण करा. आणि ह्या सगळ्याचा परिणाम आहे ना, तुम्हाला वाटेल आता हे स्किनचं सांगतायत आणि मेडिटेशन आणि हे ह्याचं कुठे आलं इथे, पण नाही, ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या त्वचेवर दिसतो. तुम्ही आनंदी राहिलात, तुम्ही मेडिटेशन केलं, तुमचा आहार व्यवस्थित असला, तुम्ही पाणी व्यवस्थित प्यायलात, तुम्ही योगा करताय, तर तुमची योगाने काय होतं माहिती आहे, सगळ्या आपल्या अवयवांना आपण व्यायाम देतो, म्हणजे स्ट्रेच देतो आणि त्याच्यामुळे ना तुमचं शरीर चपळ राहतं. मग ह्या सगळ्यांनी तुम्ही चपळ राहता, चपळ दिसता आणि वय झालं तरी तुम्ही थकत नाही. म्हणजे असं म्हणजे हे सगळं तुमच्या आहारात पण पाहिजे आणि तुमचं व्यायाम पण पाहिजे. हे तुम्हाला सगळं करायला पाहिजे. आणि मग संध्याकाळी एक अर्धा तास जरा तुम्हाला कुठे चक्कर टाकायची तर तुम्ही चक्कर टाकून या. तुमचे कोण मित्रमैत्रिणी असतील ते भेटतील, बागेत जा, थोडी फ्रेश हवा मिळते आणि लोकांबरोबर बोलल्यामुळे आणि हसल्यामुळे आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि घरी आल्यावर आपल्याला खूप छान वाटतं. तर संध्याकाळी थोडा वेळ तुम्ही फिरायला जा. म्हणजे हे तुम्ही तुमचं रुटीन बनवून ठेवा. तर तुम्हाला जर छान दिसायचं असेल तर मग तुम्हाला हे सगळं तुमचं रुटीन ठेवायला पाहिजे. आणि नेहमी सकारात्मक राहा. कधीही अशी लोकांची निंदा नालस्ती करू नका. नेहमी स्वतः छान राहा, दुसऱ्यांबद्दल पण छान विचार करा. आणि हे सगळं कधी होतं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा मेडिटेशन करता, ध्यान करता, तुम्ही जेव्हा नामस्मरण करता, हे सगळं तुम्ही करता ना त्यावेळेला तुम्हाला हे आपोआप सगळं होतं. म्हणजे ते करावं लागत नाही वेगळं, ते आपोआप आपण आनंदी राहायला लागतो. आणि हे सगळं झालं, आता आपण रुटीनमध्ये हे सगळं करायला पाहिजे सकाळी. कारण एकदा 60 नंतर मला नाही वाटत सकाळी खूप आपली धावपळ असते किंवा आपल्याला सकाळी उठून डबे करायचे आहेत, हे करायचे, आपल्याला वेळच मिळत नाही, असं होत नाही. आणि असेल काही गोष्टी काही जणांकडे असेल पण मग स्वतःसाठी पण वेळ काढायला शिकायला पाहिजे किंवा करायला पाहिजे. जर तुम्हाला छान दिसायचं आहे तर तुम्हाला हे सगळं करायलाच पाहिजे. आणि तुम्हाला मग चेहरा चांगला दिसावा असं वाटत असेल तर नेहमी ना कच्चं दूध असतं ना, कच्चं दूध मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं, कच्चं दूध हे तुम्ही जेव्हा तुम्ही पिशवी किंवा काय कोणाकडनं घेता, गवळ्याकडनं वगैरे दूध, तर त्यावेळेला तुम्ही एक 2 चमचे कच्चं दूध काढून ठेवा आणि ते 2 चमचे दूध काढाल ते चेहऱ्याला लावा. कच्चं दूध हे खूप डीप क्लिन्झिंग आहे, म्हणजे त्याचा चेहरा क्लीन होतो, तुमची सगळी घाण काय असेल ते निघून जातं आणि चेहरा स्वच्छ होतो आणि चेहरा स्वच्छ झाल्यावर तुमचा चेहरा छानच दिसायला लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक तुम्ही पॅक लावू शकता. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यात स्किन जरा डल पडते, हे होते, टॅन होते, तर त्याच्यासाठी तुम्ही मसूर डाळ, मी मागेही जो व्हिडिओ केला होता त्यात सांगितलं होतं, मसूर डाळ ही सगळ्यात खूप चांगला पॅक आहे. त्यामुळे मसूर डाळ आणि चण्याची डाळ हे दोन्ही, म्हणजे साधारण समजा एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली तर त्याच्यामध्ये एक 2 मुठी किंवा एक मोठी मूठ असं मसूर डाळ टाका आणि ते मिक्सरला बारीक करून घ्या आणि मिक्सरला बारीक करून झालं त्याची अगदी छान पावडर बनवून घ्या, पाहिजे तर चाळणीने चाळून घ्या. आणि मग ही पावडर जेव्हा तुमची तयार होईल ना त्यावेळेला तुम्ही ही पावडर 2 चमचे, त्याच्यामध्ये 1 चमचा दही, दही म्हणजे दह्यातलं पाणी घ्यायचं नाही, दही घ्यायचं, कारण दह्यातलं पाणी घेतलं की तो पॅक खूप ओला ओला होईल आणि तुमचा पॅक पोगळेल. तर 1 चमचा दही आणि 1 चमचा दुधाची साय घ्या. आता कोणाची स्किन कशी आहे, तरुण म्हणजे मुलं असतील वगैरे, मुलं मुली, तर त्यांना साय बघा म्हणजे पिंपल्स वगैरे येतात का. पण हे मी सांगते हे साधारण 60 नंतरचे उपाय आहेत, त्यामुळे 60 नंतर आपल्याला काहीतरी ऑइली हे पाहिजेच आहे स्किनसाठी. त्यामुळे 1 चमचा साय घ्या आणि अगदी चिमूटभर हळद टाका, जास्त हळद टाकायची नाही. आणि ते पण शक्य असेल ना तर आंबे हळद टाका, आंबे हळद खूप छान असते ह्याच्यासाठी, चेहऱ्यासाठी. आणि तसंच एक आयुर्वेदिक ह्यांनी सांगितलं होतं की खडीसाखर असते ना आपली, खडीसाखरेची पावडर करा आणि ती पाव चमचा टाका. कारण जसं आपल्या म्हणे शरीराला आयुर्वेदाप्रमाणे जसं आपल्या शरीराला ह्याची काय ते गोड ह्याची आवश्यकता असते, म्हणजे आतमध्ये घेण्यासाठी आपण नेहमी सरबत वगैरे घेतो ह्या दिवसात, किंवा आंबा खातो, आंब्याचा रस घेतो, पन्ह घेतो. त्यामुळे तसं चेहऱ्याला वरतून लावायला पण काहीतरी गोड हे पाहिजे, म्हणून मग तुम्ही खडीसाखरेची पाव चमचा पूड करून त्याच्यामध्ये टाका. हा सगळा पॅक बनवा आणि तुम्ही चेहऱ्याला छान लावा. चेहऱ्याला लावल्यावर जवळजवळ अर्धा तास किंवा पाऊण तास तो तसाच राहू द्या, कारण तो छान पॅक तुमच्या चेहऱ्यामध्ये मुरला पाहिजे. आणि त्याच्यानंतर धुताना तुम्ही असं खसखसून काढू नका, त्याला चेहऱ्यावर पाणी मारा थोडंसं, किंवा स्प्रे असेल तुमच्याकडे तर स्प्रे बॉटलनी असं थोडा स्प्रे करा आणि स्प्रे केल्यावर तो ओला होईल पॅक, आणि मग तो हळूहळू हळूहळू करत असा घासत घासत हळूहळू काढून टाका. तर असं तुम्ही करा बघा, तुम्ही एक 8 दिवस केलात ना तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला खूप फरक दिसेल. म्हणजे बाहेर लोकं विचारतीलच तुम्हाला, एवढा फरक दिसेल. आणि हे सगळे घरगुती उपाय आहेत, ह्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण ह्याच्यात केमिकल्स नाही आहेत. त्यामुळे हे करा तुम्ही, हे केल्याने तुम्हाला खूप छान फरक पडणार आहे ह्याच्यामध्ये. आणि त्याच्याबरोबर ना केसांची आणि पायाची, तळपायाची पण काळजी घ्यायची असते. तळपायाला मसाज केल्याने आपल्याला मेंदूपर्यंत पोचतो तो. आणि केसांना पण अधूनमधून तेल हेड मसाज करायला पाहिजे, तर ते सुद्धा तुम्हाला करणं आवश्यक आहे. ह्याच्यात बोलायचं झालं ना भरपूर बोलायला भरपूर आहे, म्हणजे तुम्हाला सांगण्यासारखं भरपूर आहे, पण एका वेळेला एका व्हिडिओमध्ये हे सगळं होणार नाही, आपला व्हिडिओ फार मोठा होईल. पण ठीक आहे, म्हणजे मी आणि मला ना तुम्हाला एक हे सांगायचं आहे की शतधौत धृत हे एक मेडिकलमध्ये मिळतं, आयुर्वेदिक हे आहे, क्रीम आहे. तर ते क्रीम घरी पण बनवू शकतो आपण. ते तांब्याचं काही ताम्हण वगैरे तुमच्याकडे असेल तर ते स्वच्छ करून तांब्याच्या ताम्हणामध्ये 2 चमचे आपलं गाईचं तूप घ्यायचं. गावठी गाईचं मिळालं तर चांगलंच आहे. गाईचं तूप घ्यायचं आणि गाईच्या तुपामध्ये चिमूटभर, अगदी पाव चमचा हळद टाकायची आणि चिमूटभर हळद टाकायची आणि ते तूप आहे ना, ते काशाच्या वाटीनी किंवा तांब्याच्या तुमच्याकडे काही पंचपात्री असेल किंवा पेला असेल किंवा हे असेल, तांब्या असेल छोटा, तर त्यांनी ते त्यात पाणी टाकायचं आणि पाणी टाकत ते घोटत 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 राहायचं. असं 100 आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकायचं, परत नवीन पाणी टाकायचं. असं 100 वेळा पाणी टाकायचं, घोटायचं, परत पाणी काढायचं, पाणी टाकायचं. असं 100 वेळा तुम्ही केलं, तुम्ही घरीसुद्धा करू शकता. पण असं तुम्ही 100 वेळा केलं करता आणि त्याच्यानंतर जे क्रीम तयार होतं, अल्टिमेट क्रीम असतं, अल्टिमेट. ते लावलं ना तर तुम्हाला बाकी काहीही लावायची नसते, गरजच नाही. तुमच्या स्किनचा कोणताही प्रॉब्लेम असो, ते क्रीम लावल्याने अगदी पिंपल्ससुद्धा जातात. आणि जर एवढं करायला मेहनत घ्यायला कोणाकडे वेळ नसेल तर बाजारात विकत मिळतं, आयुर्वेदिक दुकानात जा आणि शतधौत धृत असं म्हणा, तर ते क्रीम मिळतं. ते क्रीम तुम्ही त्याच्यावर सूचना दिलेल्या असतील कशा प्रकारे लावायचं, कधी लावायचं काय, त्याप्रमाणे ते तुम्ही क्रीम लावू शकता. किंवा जर आपण फळं खातो, आता मी मागे म्हटलं होतं मी तुम्हाला फ्रूट फेशियल सांगेन, तर फ्रूट फेशियल पूर्ण फेशियल दाखवायचं म्हणजे खूप वेळ जाईल, पण फेशियलचा स्टेप जर तुम्हाला माहिती असतील तर प्रथम तुम्ही चेहरा क्लीन करा क्लिन्झिंगनी, त्याच्यानंतर माइल्ड कुठचं तरी स्क्रब किंवा बाहेरचं आपल्याला काही वापरायचं नाही, आता आपल्याला हर्बल करायचं आहे, तर बाहेरचं कुठचंही हे न वापरता तुम्ही हे करा, आपलं कच्चं दूध घ्या, कच्च्या दुधाने छान क्लिन्झिंग होतं. त्याच्यानंतर स्क्रब करताना तुम्ही तांदळाचं पीठ घ्या, तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं पाणी वगैरे घालून ते तांदळाचं पीठ तुम्ही चेहऱ्याला लावा. तांदळाचं पीठ नेहमी खरखरीत असतं बघा, आणि त्या तांदळाच्या पिठाने तुम्ही स्क्रब एक थोडा वेळ चेहऱ्यावर ठेवा आणि हळूहळू हळूहळू असं स्क्रब करत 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 तो चेहरा धुवून टाका, तुमचं छान स्क्रब होईल. त्याच्यानंतर तुम्ही आपण घरी काढलेलं लोणी, म्हणजे जर घरी आपण ताक करतो, बाहेरचं बटर वगैरे घ्यायचं नाही, घरी काढलेलं लोणी घ्या आणि त्याच्यामध्ये मध टाका, तर त्या लोण्यामध्ये मध टाका आणि तो मध आणि लोणी मिक्स करून त्यांनी तुम्ही मसाज करा. मसाज करताना नेहमी मान तर घ्यायचीच आहे, कारण आपली मान वेगळी दिसेल. आणि मग हे सगळे स्टेप आहेत ते सगळ्या वरच्या दिशेला घ्यायचे आहेत, म्हणजे खालून वर असा मसाज करायचा. गालाला करताना हा असं पाहिजे किंवा हे असं तिरकं कानाकडे गेलं पाहिजे. असा सगळा मसाज करा चेहऱ्याला. आणि अगदीच तुम्हाला काहीही स्टेप जमल्या नाही म्हणजे कोणाला जर काहीच माहीत नसेल तर सरळ लोणी आणि हे घ्यायचं आणि हळूहळू हळूहळू असं गोल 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 फिरवत राहा. इथे पण कपाळाला असं असं वरतून खालती आणायचा नाही हात, एवढं लक्षात ठेवा. गोल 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 फिरवत राहा. हे चीन आहे ते ह्या कानापासून ह्या कानापर्यंत, ही दोन बोटं आहेत ते अशी पकडून ह्या कानापासून ह्या कानापर्यंत, आणि ते जर नाहीच जमलं तर नुसतं असं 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 करा आणि सगळीकडे हळूहळू हळूहळू असं एक 10 मिनटं तुम्ही त्या लोणी आणि ह्यांनी मसाज करा चेहऱ्याला. त्याच्यानंतर थोडी स्टीम घ्या. स्टीम घेतल्याने काय होतं, तुमचे पोर्स ओपन होतात आणि त्यातली सगळी घाण वगैरे काय असेल ती निघून जाते किंवा ब्लॅकेट्स वगैरे असतील ते पटकन निघतात. मग स्टीम घ्या तुम्ही. स्टीम घेऊन झाली की तुम्हाला फ्रूट फेशियल आहे म्हणून, पण फ्रूट फेशियल म्हटलं ना तुम्ही तर फ्रूट आम्ही पूर्वी करायचो, पण फ्रूटच्या पल्पचा जर फेशियल मसाज केला तर आपल्याला त्यात ऑइली नसतं ना, त्यामुळे हात फिरत नाही पटकन ऑइल नसल्यामुळे. तर नंतर मग तुम्ही काय करा, एक ब्लॅकेट्स वगैरे काढून झाले तुमचे की तुमच्याकडे थोडं ॲस्ट्रिंजंट किंवा रोज वॉटर असेल ते लावा आणि त्याच्यानंतर कॉटन बँडेज येतं बघा, आपण जेव्हा हाताला काही लागलं वगैरे की बँडेज लावतो ना, तसं मेडिकलमध्ये कॉटन बँडेज मिळतं किंवा तुमच्याकडे जाळीचा एखादा कपडा असेल घरामध्ये तर तो घ्या. आपल्या चेहऱ्याच्या आकाराचा तो कपडा कापून घ्यायचा, चेहऱ्यावर मस्तपैकी तो कपडा ठेवायचा. आणि हे मात्र दुसरं कोणाला तरी सांगायला लागेल तुम्हाला, कारण तुम्ही डोळे बंद केल्यावर तुम्हाला दिसणार नाही. कोणाला तरी सांगून चेहऱ्यावर पूर्ण, आता कुठची फळं घ्याल, कलिंगड तुम्ही खाल्लं की कलिंगड खाल्ल्यानंतर त्याचा पांढरा जो भाग असतो तो काढून घ्या. त्याच्यानंतर पेरू असतो ना, पेरूच्या बिया खाऊन टाका किंवा काढून टाका आणि त्याच्या आतला गर घ्या. ह्याच्यामध्ये सगळं व्हिटॅमिन सी असतं. पपई खूप छान असते, पपईचा गर घ्या, केळं घ्या, नंतर हे घ्या, टरबूज घ्या, म्हणजे ते जिबूड म्हणतो ना, चिबूड का जिबूड काय म्हणतो आपण ते, टरबूज खरबूज ते पिवळ्या रंगाचं असतं, तर त्याचा गर घ्या. असे सगळे 2, 3, 4 फ्रूट्स मिक्स करा, ते चांगले स्मॅश करा किंवा मग मिक्सरमध्ये काढले तर खूपच त्याचं पाणी पाणी सुटतं, तर चांगलं स्मॅशरने स्मॅश करा ते चांगले. आणि ते सगळे तुम्ही कॉटन बँडेज चेहऱ्यावर ठेवून त्याच्यावर तो असा थर द्या, लेप द्या, म्हणजे चेहऱ्याला पूर्ण असं सगळं लावून घ्या सगळं. आणि त्याच्यानंतर जवळजवळ अर्धा तास तुम्ही झोपून राहिलं पाहिजे, कारण आणि हां त्याचं आणि पाणी सगळं गळतं, हां म्हणजे हा आम्हाला अनुभव आहे, आम्ही फेशियल करायचो तो. त्यामुळे एक छान तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल ते सगळं असं इथून असं गुंडाळून ठेवा उशीवर, म्हणजे शक्यतो उशी घेऊ नका, पण तुम्ही झोपणार असाल तिथे बेडशीटवर तुम्ही हे टाकून ठेवा आतमध्ये, काहीतरी जुनी काहीतरी ओढणी किंवा जुनी बेडशीट वगैरे टाकून ठेवा, म्हणजे ते सगळं पाणी गळलं तरी डाग पडणार नाही. आणि केसांना वगैरे पण सगळं ते पाणी जातं, तर ते सगळं लावून, आणि त्याच्यापासून हानिकारक काहीच नाही आहे, कारण हे सगळे आपण फ्रेश फ्रूट घेतो आहे ना. तर असा हा अर्धा तास फ्रूट पॅक लावून तुम्ही झोपून राहा आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासाने ते कॉटन बँडेज असंच्या असं अख्खं काढा, म्हणजे तुम्हाला तो पॅक काढायचा गरज नाही, आणि ते फेकून द्या. आणि चेहरा स्वच्छ करून आणि त्यानंतर जर तुम्ही आंघोळ केली केसात वगैरे जातं म्हणून, तर चेहऱ्याला साबण लावायचा नाही, कारण हे सगळं केलं आहे ते वाया जाईल. आणि छान मग तुम्ही चेहरा धुवून घ्या किंवा आंघोळ करणार असाल तर साध्या पाण्याने आंघोळ करा, जास्त गरम पाणी घेऊ नका. आणि मग बघा तुमचा चेहरा किती फ्रेश दिसतो. त्याच्यानंतर एक माइल्ड तुमचं हे असेल ॲस्ट्रिंजंट किंवा म्हणजे जर स्किन खूप पिंपल वगैरे येत असतील तर ॲस्ट्रिंजंट लावा, नसेल तर साधं रोज वॉटर वगैरे लावलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही बाहेर आलात की छान एखादं तुमचं हे लावा, मॉइश्चरायझर लावा. आणि त्या दिवशी तुम्ही कुठेही बाहेर जाऊ नका, म्हणजे तुम्हाला धूळ घाण काही बसणार नाही. आणि तुम्ही बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये किती फरक दिसेल. म्हणजे असं जर तुम्ही पार्लरमध्ये फेशियल करायला गेलात तर होईल तुम्हाला, पण तरी पण हे तुम्ही पार्लरमध्ये जरी केलं, तुम्ही घरच्या घरी अगदी लोणी ज्या दिवशी आपण काढतो त्याच्यामध्ये मध टाकून तर तो पॅक तयार केला तुम्ही आणि असा मसाज केला आणि हे जे फ्रूट मी सांगितलं त्याप्रमाणे सगळे फ्रूटचा पॅक लावला तर खूप म्हणजे खूपच चेहरा छान दिसतो आणि एकदम तुम्ही फ्रेश वाटाल. आणि अजून ह्याच्यावर आपल्याला बोलण्यासारखं आहे, परत पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की जसं आपण चेहऱ्याची काळजी घेतो तशी आपण आपल्या पायाची पण काळजी घ्यायला पाहिजे, कारण पायामध्ये बरेचसे आपले शरीरातले पॉईंट असतात आणि त्या पॉईंटला मसाज केल्यामुळे आपल्याला मेंदूपासून खूप त्याला फायदा होतो. आणि असंच तुम्हाला छान दिसायला, म्हणजे दिसायलाच पाहिजे सगळ्यांनी छान. आणि का आपण आपल्याला म्हातारं म्हणायचं आणि सुरकुत्या पडू नये किंवा आपल्याला फ्रेश राहावं म्हणून हे सगळं आपल्याला मेहनत तर करावीच लागेल. तर तुम्हाला जर छान दिसायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आणि तुम्हाला करून कसं वाटतंय किंवा तुम्हाला अजून जर त्यातलं काही पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सांगा. आपण ह्या विषयावर अजून बोलू, अजून मी माहिती देईन तुम्हाला. आणि केसांनासुद्धा आजकाल केस गळण्याचं खूप प्रमाण जास्त आहे, त्यामुळे केसाला पण कोणता पॅक लावावा किंवा केस धुवायच्या आधी काय करावं हे पण सांगेन मी. मसाज तर करायचाच, पण त्याच्यानंतर मी अजूनही त्यातले पॅक काय काय आहेत ते पण सांगेन. आणि अशा प्रकारे सगळ्यांनी आपण छान दिसू आणि छान राहू असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं? धन्यवाद.